हाय हॅलो नमस्कार, मी संध्या मनगटे आणि माझ्या छोट्याशा एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभ सकाळ. तर आताच्या सकाळची वाजली आहे बघा साडेपाच आणि आपले कामं चालू झालेले आहे इथं. तर दरवेळेस मी सहा, साडेसहा किंवा पावणे सातला उठायचे, परंतु आता थोडंसं नवीन काम चालू केलेलं आहे, त्याच्यामुळं मी साडेपाचला किंवा पावणे सहाला असं उठत असते. तर मी इथं आज साडेपाचला उठलेली आहे आणि सर्वप्रथम उठून पहिले झाडून वगैरे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर किचनमध्ये आले. किचनमधले जे पाटीभर रात्रीचे भांडे घासलेले होते ते भांडे वगैरे लावून दिलेले आहे. त्याच्यानंतर बघा किचन वाटा आता आपण कधी कधी सकाळचा स्वयंपाक झाला की दुपारी किचन वाटा स्वच्छ घासून ठेवतो किंवा नाही तर मग रात्री घासून ठेवतो, परंतु मी इथं काल दुपारी घासलेला होता, त्याच्यामुळं मी रात्री काही किचन वाटा आणि गॅस काही परत स्वच्छ घासलेला नाही आहे. फक्त मी कपड्यांना वगैरे आता क्लीन करून घेणार आहे. तर एक छोटासा मी इथं कपडा केलेला आहे कॉटनचा, तो ओला करून घ्यायचा आणि गॅस वाटा आपला एकदम स्वच्छ करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता गॅस आणि किचन वाटा एकदम स्वच्छ झालेला आहे. आणि सकाळची सुरुवात आपली आहे ती म्हणजे चहापासून. तर मी सर्वप्रथम त्यांचा जो काळा चहा, तर सर्वप्रथम त्यांचा अगोदर चहा करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आम्ही इथं मी इथं आमचा चहा ठेवलेला आहे दुधाचा. स्वाती आणि मी समर्थ, आमचा तिघांचा चहा असतो दुधाचा आणि त्यांचा असतो काळा चहा. तर अगोदर काळा चहा करून घेतला, त्याच्यानंतर दुधाचा चहा केला. आणि मला इथं जाणवलं की आपला गॅस एका साईडचा जो मोठा गॅस असतो ना तो कमी चालतोय. मग मी कसे तरी समर्थाच्या टिफिनला थालीपीठ करून दिले. जी शिल्लकची भाजी राहिलेली होती माझ्याकडून वाटीभर, त्याच भाजीमध्ये मी डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ, थोडंसं जिरे आणि हळद, मिरची पावडर, मीठ चवीपुरतं आणि थोडंसं तेल टाकून मी एकदम घट्ट पीठ असं भिजवून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याचे छोटे छोटे थालीपीठ थापून घेतले आणि थालीपीठ थापल्याच्या नंतर छानपैकी असं कमी गॅसवरती भाजून घेतले. ऑलरेडी गॅस आपला हा कमीच झालेला होता, तुम्ही बघू शकता. सकाळी सकाळी खूप कामाची घाई, मला पण बाहेर जाण्याची घाई आणि स्वयंपाक वगैरे टिफिन त्यांचा पण होता परत. तर गॅस एवढा कमी चालत होता, म्हटलं काय करावं गड्या. तर मग मी त्याच्यानंतर काय केलं, इथं माझ्याकडं स्टोवची पिन होती, तुम्हाला मी अगोदर दाखवलेलीच आहे आणि माझ्या हातात पण आहे, तुम्ही बघू शकता. तर आता गॅस सर्व्हिसिंग करायला न्यायला आता वेळ पण नाही आहे आणि बहुतेक वेळा मी काय करते की गॅस घरीच रिपेअर करते. असं जर कमी चालत असला तर तुम्हाला मी अगोदर दाखवला किती कमी चालत होता, म्हणजे जवळपास फुल गॅस केला तर असाच चालत होता तो अगोदर. नंतर मी जी स्टोवची पिन होती ते आपल्या गॅसचं जे छोटं छिद्र असतं, गॅस वगैरे येतो त्याच्यातून, तर तिथं मी ती पिन टाकून असं त्याला हे करून घेतलेलं आहे थोडंसं, म्हणजे ते पिणीनं असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आतमध्ये त्याचं बारीक छिद्र असतं, तर ती स्टोचे जे पिणीचं टोक असतं ना आतलं जे समोरचं मग सुईसारखं असतं बघा, त्याने मी त्याला स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर जो माझा गॅस कमी चाललेला होता तर तो एकदम छान असा चालू लागला नंतर. आणि जे थालीपीठ मी केले ना तर ते खूपच कमी गॅसवर असे चाललेले होते. तुम्ही बघू शकता आता दोन्हीसुद्धा गॅस एकदम छान असे मोठे चालू लागले. आणि सकाळच्या वेळेला तर घाईच असती, त्याच्यामुळं फुल गॅस कमी जास्त करावाच लागतो. आणि एवढा कमी गॅस चालायला लागला होता की मला सुद्धा त्या गॅसचा एवढा कंटाळा आला की मी समर्थचे दोन थालीपीठ आहे ते कसेबसे केले कंटाळा आल्यासारखे, परंतु तो गेला. आणि त्याच्यानंतर मी पहिले गॅसची इथं सोय बघितलेली आहे, म्हणजेच त्याला व्यवस्थित रिपेअर केलेलं आहे. तर नेहमी मी असंच रिपेअर करत असते गॅस घरच्या घरी, त्याला काही दुकानात वगैरे नेत नाही रिपेअर करायला. तर त्याच्यानंतर समर्थ गेला, मी थोडंसं एका साईडला गव्हाचं पीठ आहे ते भिजवून ठेवलं. आणि आता प परत म्हटलं आमच्या टिफिनला काय करावं, तर मी काय केलं, मोड आलेली मटकी होती माझ्याकडं, ती फ्रीजमध्ये ठेवलेली होती. त्याच्यानंतर मी इथं कांदा कापला, अद्रक लसणाची पेस्ट तयार केली, कढीपत्ता घेतला आणि कोथिंबीर वगैरे काही नव्हती, कारण पालेभाज्या खूपच महाग झालेल्या आहे, त्याच्यामुळं मी कोथिंबीर वगैरे काही टाकली नाही आणि नव्हती पण. तेल टाकले, जिरे टाकले, कांदा टाकला, चांगला फ्राय होऊ दिला. त्याच्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकली. त्याच्यानंतर थोडंसं असं किंचित धने पावडर टाकलं, हळदी हळद टाकली, लाल मिरची पावडर टाकलं आणि त्याच्यानंतर जी मटकी होती ती मटकी मोड आलेली टाकून दिलेली आहे आणि एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. आणि शेंगादाण्याचा कूट वगैरे काही टाकणार नाही. तर मी अख्खले शेंगदाणे जे आहे ते भाजून घेतले, त्याचे छान असे टरफले काढून घेतले आणि अख्खले शेंगदाणे त्या मटकीमध्ये टाकून घेतलेले आहे. खूपच छान मटकी लागते. तर मी इथं त्यांच्या टिफिनला सुखी मटकी करणार आहे. तर टिप मटकीला एका साईडला फोडणी देऊन दुसऱ्या गॅसवर ठेवून दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी इथं जे कणिक भिजवलेलं होतं तर त्याच्या चपात्या करून घेत आहे, कारण घाई तर खूपच असते बघा सकाळी सकाळी. तरी पण लवकर उठल्यावर खूपच फ्रेश वाटतं बरं का, म्हणजे आपले कामं वगैरे पण पटपट होतात आणि डोकं पण जरा शांत राहतं आणि थोडंसं असं चिडचिड वगैरे जे असते ना, चिडचिड वगैरे होत नाही. कामं पण आपल्याला एकदम असे नवीन काहीतरी कामं होतात आपल्याकडून लवकर उठल्यावर आणि सकाळचं वातावरण एकदम छान असतं, त्याच्यामुळं वेळ काही असं पटपट होत नाही सकाळच्या वेळेला. तर कामं करण्यासाठी आपल्याला एक उत्सुकता असते की हे काम करायचं, ते काम करायचं आणि कपडे भांडे स्वयंपाक झाल्यावर पण असं नवीन काहीतरी काम करण्याचं मन होतं असं. म्हणजे सकाळी उठण्याचे एवढे फायदे आहे, सकाळी लवकर उठण्याचे एवढे फायदे आहे. उशिरा जोपर्यंत उशिरा झोपतो किंवा उशिरा उठतो तर खूपच आळस, कंटाळा, खूपच असं थकल्यासारखं पण वाटतं. आणि लवकर उठलं म्हणजे अशी नवीन एनर्जी मिळ मिळते आपल्या शरीराला. तर तसंच माझं पण इथं झालेलं आहे. माझं आता नित्यनियम असंच रुटीन आहे.
तर झाला माझा स्वयंपाक वगैरे झाला, भांडे एका साईडला करून घेतले, माझं माझं आवरलं, माझी तयारी केली आणि त्याच्यानंतर मी ऑफिसला आले. तर मी इथं एक क्लासेस आहे, तिथं ऑफिस जॉईन केलेलं आहे. तर त्याच्यानंतर ऑफिसमध्ये आल्याच्यानंतर सर्वप्रथम गणपतीची मूर्ती आहे, विठ्ठल रुक्मिणीची आहे आणि सरस्वती मातेचा फोटो आहे, त्यांचं सगळ्यांचं दर्शन घेतलं, दिवा वगैरे लावला, दर्शन घेतलं आणि माझ्या माझ्या कामाला सुरुवात केली. तर आपलं जे असतं समजा लिहिण्याचं वगैरे काम, तर ते माझं इथं चालू झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने माझा आजचा व्लॉग होता, कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.